अब्दुल लाट तालुका शिरोळ येथील गायरानमधील 10 एकर जागा ग्रामस्थांची दिशाभूल करून आणि अंधारात ठेवून एका खाजगी सौर कंपनीला ग्रामपंचायतीनं दिल्याचं प्रकरण उघड झाल्यापासून गावात प्रचंड असंतोष निर्माण झाला होता. तर दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी झालेल्या गावसभेत यावर जोरदार चर्चा होऊन ग्रामस्थांनी विरोध करून याबाबत विशेष ग्रामसभेची मागणी केली होती. त्यावर आज पार पडलेल्या विशेष ग्रामसभेत मेगा इंजिनिअरिंग प्रायव्हेट लिमिटेड कंपनीला 10 एकर जागा देण्याबाबतचा ठराव रद्द करण्याबरोबरच या कंपनीचं काम तात्काळ बंद करून कंपनीसोबत केलेल्या भाडेपट्ट्याचा करारही रद्द करण्याचा महत्त्वपूर्ण ठराव आज करण्यात आला. सभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच सौ कस्तुरी कुरुंदवाडे होत्या. गेले महिनाभर या कंपनीच्या संशयास्पद कामाची आणि त्यामध्ये झालेल्या अर्थपूर्ण वाटाघाटीची चर्चा समाजमाध्यमांमधून ढवळून निघाल्यानं गावकऱ्यात प्रकल्पाबाबत प्रचंड रोष निर्माण झाला होता. या प्रकल्पाची उपयुक्तता, गावाला मिळणारा फायदा आणि एकूणच कार्यपद्धतीबाबत पारदर्शकता नसल्यानं प्रकल्प उभा करणाऱ्या कंपनीनं गावासमोर येऊन ग्रामस्थांचं समाधान करावं, मगच प्रकल्प सुरू करावा ही गावकऱ्यांनी मागणी केली होती. मात्र मध्यंतरी ग्रामपंचायतीने दिलेली नोटीस न स्वीकारता कंपनीनं काम सुरूच ठेवलं होतं. तर आजच्या ग्रामसभेला ही कंपनीचे कुणीच अधिकारी फिरकले नाहीत. त्यामुळे कंपनीबाबत प्रचंड रोष निर्माण झाला होता. आजच्या ग्रामसभेत जिल्हा नियोजन समितीचे डॉक्टर दशरथ काळे, सामाजिक कार्यकर्ते कॉम्रेड आप्पा पाटील, प्राध्यापक संजय परीट, सतीश कुरणे, ॲडव्होकेट रोहित पाटील, माजी उपसरपंच मिलिंद कुरणे, अभिजित शिवगोंडा पाटील, अभय देवमोरे, किरण कुरणे, सुधीर सांगावे, संजय घोरपडे, महावीर गाडवे, शांतीनाथ मगदूम, रोहन टिकणे, माजी उपसरपंच पायगोंड पाटील, माजी सरपंच संजय पाटील आदींनी चर्चेत भाग घेऊन प्रकल्पाबाबत चर्चा घडवून सदर कंपनीला 10 एकर जागा देण्याचा ठराव रद्द केला. तर आजच्या ग्रामसभेत यापुढं कंपनीचं काम चालू न ठेवण्याचा आणि कंपनीशी केलेला भाडेपट्टा रद्द करण्याचा एकमतानं ठराव करण्यात आला. विशेष म्हणजे सर्व उपस्थित ग्रामपंचायत सदस्य आणि सरपंच यांनीही सौर प्रकल्प बंद पाडून भाडेकरार रद्द करण्याच्या ठरावाला हात उंचावत विरोध केला. विषय वाचन आणि आभार ग्रामसेवक रजपूत यांनी केलं. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
साहेब, 2 मिनिटं ऐकून घ्या.
अहो, मला एक एकच उत्तर द्या की. तुम्ही लांब लचक सगळं सांगता आणि पुढं आम्हाला विसरायच्या ते विचारायले आम्ही.
साहेब, हे बघा, साधी गोष्ट आहे.
शॉर्ट
अहो, मी
आम्ही ऐका ऐका हो सर, नाही नाही, जरा थांबा एक मिनिट.
आम्ही हे बघा, आमचे शॉर्ट टाइम मेमरी आहे. तुम्ही अधिकारी याचा लई ध्यानात ठेवता का?
तुमचं मेमरी काय तर असेल, थांबा.
एक एक मुद्दा बघा.
नाही नाही, एक मिनिट. मेगा इंजिनिअरिंग कंपनीचा आणि तुमचा काय संबंध?
ते सांगतो, मला सांगतो, ज्यावेळी मी तुम्हाला
तुम्ही मेगा इंजिनिअरिंग कंपनीचं अधिकृत प्रतिनिधी आहात काय?
कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे, त्यांना कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे.
तुम्ही मेगा, मी प्रश्न विचारले तेवढं सांगा. तुम्ही मेगा इंजिनिअरिंग कंपनीचा अधिकृत प्रतिनिधी आहात काय?
नाही.
मग तुम्ही नका बोलू, माफ करा. तुमचा अनादर करायची इच्छा अजिबात नाही, परंतु आमची तक्रार, गावकऱ्यांची नेमकी तक्रार काय आहे? आमच्या गावची 10 एकर जागा मेगा इंजिनिअरिंग कंपनीला दिलेली आहे. त्याचं तुम्ही एजन्सी म्हणून MSEBनं त्याचा प्रस्ताव दिला, तुम्ही अमकं केला, तमकं, ऐका ऐका, त्या तपशिलात जायची आज आमची इच्छा नाही. आमचं म्हणणं, आमच्या गावातल्या शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा करणार, शेतकऱ्यांना स्वस्तात वीज देणार, गरिबांना कमी दरात वीज देणार, त्याचं ग्रामपंचायतला काहीतरी तुम्ही भाडं देणार, आणखीन काय करणार, हे अधिकृतरित्या त्या मेगा इंजिनिअरिंग कंपनीवाल्यांनी येऊन इथे येऊन सांगायला पाहिजे.
आजच्या गाव सभेमध्ये मेगा नाही, जुना पण आहे, मेगा इंडस्ट्रीला जुना ठराव 17/7/2023 रोजी झालेला होता. तो ठराव आजच्या सभेमध्ये रद्द करण्यात आलेला आहे. हा, त्याचे सूचक आप्पा आहेत आणि अनुमोदक सर आहेत. हा, करार जो करार सुद्धा झाला होता तो स्पेशल ठराव घेणार आहे, तो करार सुद्धा रद्द. ऐकून घ्या, अहो ऐकून घ्या की. त्यानंतर आता आम्ही त्यांना परत नोटीस देतो. नोटीस जर देऊन बंद पाडले नसेल तर त्यांच्यावरती आज झाल्या पद्धतीनं पोलीस गुन्हा दाखल करणार आहे. हा,
हो, परत कशा नोटीस द्यायला लागते?
अहो, जाते का असं का?
नाही नाही, एकदा नोटीस दिला परत कशा नोटीस द्यायला लागते?
देतो की अनेक देतो. आजच्या सभेत स्पेशल
हो, भाडे करार पट्टा रद्द. भाडे करार पट्टा रद्द. भाडे करार पट्टा रद्द.
हॅलो, 30 वर्षाचा जो भाडे करार दिलेला होता तो रद्द करण्यात आलेला आहे.
ए बघा, ए ए ऐका, आज जे ठराव ए ऐका रे, ए ऐका, ए विषयांतर करू नका उगाच.